नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. गजानन कीर्तिकर यांच्या रक्तात ओरिजिनल शिवसैनिक जागा झाला आहे. सविस्तर अपडेट जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. शिवसेना शिंदे गटातील नेते गजानन कीर्तिकर यांचं एक विधान चर्चेत आलं होतं. रवींद्र वायकर हरले काय आणि जिंकले काय याचा मला काहीच फरक पडत नाही, परंतु या ठिकाणी अमोल कीर्तिकर निवडून आले तर त्याचा मला नक्कीच आनंद होईल, असे विधान केल्यानंतर गजानन कीर्तिकर यांच्यावर टीकेची झालेली झोड उडली आहे. या पार्श्वभूमीवर गजानन कीर्तिकर यांच्यामधला खरा शिवसैनिक जागा होत आहे, अशी प्रतिक्रिया ठाकरे गटातील माजी मंत्री अनिल परब यांनी दिली. आणि अनिल परब म्हणाले, गजानन कीर्तिकर यांच्यातला हळूहळू शिवसैनिक जागा होत आहे. जी खरी शिवसेना त्यांच्या रक्तात गेले कित्येक वर्षे भिनली होती ती आता बाहेर येऊ लागली आहे. काही कारणास्तव त्यांची समजा भेसळ झाली होती, परंतु आता ते ओरिजिनल शिवसेनेबाबत त्यांच्या मनात कदाचित जागा झाली आहे. अशातच उद्धव ठाकरे यांचे विचार त्यांना आता पटायला लागले आहेत. त्यामुळे ते फक्त गजानन कीर्तिकर यांच्याबद्दल घडणार नाही तर सगळ्यांच्याच बाबतीत घडणार आहे. कारण मूळ शिवसैनिक अजून ठाकरेंच्या विचारावर चालत आहे. तिकडे दुसऱ्या बाजूला जे गेले आहे त्यांच्या मनात देखील असंच घडणार आहे, असाही दावा यावेळी अनिल परब यांनी केला आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, गजानन कीर्तिकर हे आपल्या पुत्रप्रेमापोटी पुन्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात येतील का? त्यामधला खरा शिवसैनिक जागा झाला, त्यामुळे आता त्यांना मातोश्रीची आठवण आली आहे. तुम्हाला काय वाटतंय? तुमची प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा. राष्ट्रप्रथम या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.